Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
घाटंजीमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा रॅली. आमदार राजू तोडसाम यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सन्मान. जम्मू काश्मीरातील पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात 27 निरपराध पर्यटकांचा बळी गेला होता आणि अनेक जखमी झाले होते. अनंतनाग जिल्ह्यातील बैसरन खोऱ्याजवळ टेकड्यांवर फिरणाऱ्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हा क्रूर हल्ला केला होता. या हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जोरदार प्रतिउत्तर दिले. पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करण्यात आला आणि त्यात सुमारे 100 दहशतवादी ठार झाल्याची बातमी आहे. या पराक्रमी लष्करी कारवाईचा गौरव करण्यासाठी आणि भारतीय जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी घाटंजी शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत आमदार राजू तोडसाम, माजी सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. रॅली स्टेट बँकेपासून सुरुवात झाली आणि जयस्तंभ चौकात पोहोचल्यावर आमदार तोडसाम यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दणाणून टाकला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.